आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर दोन हजार चोवीसमध्ये एकवीस जूनला शुक्रवारी वटपौर्णिमा आलेली आहे आणि वटपौर्णिमा हा जो सण आहे तो सौभाग्यवती महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा सण असतो. या दिवशी प्रत्येक सौभाग्यवती स्त्री आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाची पूजा करत असते. ज्याप्रमाणे वडाचं झाड असतं त्याचं आयुष्यमान हे खूप जास्त असतं, त्याचप्रमाणे आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं, त्याची प्रगती व्हावी यासाठी प्रत्येक महिला हे व्रत करत असते. तर बघा, बऱ्याच वेळेला काय होतं, खूप साऱ्या महिला या वर्किंग असतात, मग वडाला जाऊन तिथे पूजा करणं शक्य होत नाही. तर घरच्या घरी आपण ही पूजा कशी करायची याबद्दल आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि अशीच सेम पूजा तुम्ही वडाच्या झाडाची देखील तिथे जाऊन करू शकता. शुक्रवारी पौर्णिमा आहे, त्यामुळे शुक्रवारचा संपूर्ण दिवस तुम्ही वटसावित्रीचं हे पूजन घरात किंवा वडाच्या झाडाजवळ जाऊन करू शकता. फक्त घरामध्ये जर पूजन करायचं असेल तर वडाची फांदी तुम्ही तोडून आणू नका, कारण हे हानिकारक आहे त्या झाडासाठी पण. तर तुम्ही वटपौर्णिमे दिवशी नर्सरीमधून वडाच्या वडाचं झाड जे मिळतं कुंडीमध्ये असतं तर ते आणू शकता आणि त्याचं पूजन तुम्ही घरच्या घरी करू शकता. पण फांदी तोडून आणू नका आणि त्याचं तसं पूजन वट सावित्री दिवशी करू नका. आता यासाठी काय काय साहित्य लागतंय ते बघूया. तर इथे बघा, स्वच्छ पाणी आपल्याला घरून घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर आंबा आपल्याला वटसावित्रीच्या पूजनामध्ये लागतो. खडी साखर किंवा साखर, हळद, कुंकू, भिजवलेली हरभरा डाळ, दही भात, अगरबत्ती किंवा धूप, विड्याची पानं, धागा हे आपल्याला लागत असतं. जो धागा घेणार आहोत आपण तर दोऱ्याची नवीन गुंडी आपल्याला आणायची आहे किंवा नवीन रीळ आणायचं आहे. आणि बघा, अशा प्रकारे झाडाची किंवा मग घरच्या घरी तुम्ही पूजा करायची आहे. तर पहिल्यांदा पूजा करत असताना जे झाड आहे जे किंवा जी कुंडी आहे तर ती चौरंगावर किंवा पाटावर ठेवा. त्यावरती थोडेसे अक्षदा ठेवा, हळद कुंकू त्यावरती व्हायचे आहेत. आणि कुठल्याही पूजनाच्या आधी आपल्याला आधी दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर जोडवा तिथे मी पणतीमध्ये ठेवलेली आहे. तर झाडाच्या समोर पण किंवा घर घरी तुम्ही करत असाल पूजा तर तिथे पूजा मांडणी करताना आधी दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याचं पूजन करायचं आहे आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करायची आहे. दिव्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे.
आता बघा, त्याचबरोबर आपल्याला आता विड्याची दोन पानं ठेवायची आहेत. त्यावरती थोड्याशा अक्षता आपण ठेवूयात. त्यावरती हळद कुंकू वाहून घ्यायचे. पांढरे तांदूळ कधीच ठेवायचे नाही, त्यावरती हळद कुंकू वाहून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर आपण एक सुपारी घेऊया. सुपारी म्हणजेच गणपती बाप्पा म्हणून आपण त्यांचं पूजन करणार आहोत. तर बघा, जेव्हा वडाच्या झाडाचं तुम्ही प्रत्यक्ष पूजन कराल तिथे आपल्याला अशा प्रकारे सुपारीचं आधी पूजन करायचं आहे, म्हणजे गणपती बाप्पांचं पूजन करायचं आहे. आणि घरामध्ये जरी तुम्ही करत असाल तरी सुपारी किंवा गणपतीची मूर्ती तुम्ही घेऊ शकता. हळद कुंकू अष्टगंध आपल्याला वाहून घ्यायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अशा प्रकारे गणपती बाप्पांची प्रार्थना म्हणायची आहे. गणपती बाप्पांना जानवं किंवा कापसाचं वस्त्र व्हायचं आहे. फूल तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला प्रत्यक्ष पूजनाला सुरुवात करायची आहे. तर बघा, गणपती बाप्पांचं आपण इथे आधी पूजन करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य आपण इथे गणपती बाप्पांना आधी दाखवून घ्यायचा आहे. आता बघा, खडी साखर देखील आपण इथे वाहून घेऊया. आता जे कुंडी आहे आपल्या घरामध्ये तर त्यावरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढत असताना त्यामधले चार बिंदू आपल्याला काढायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला वडाच्या पूजनाला सुरुवात करायची आहे. आणि प्रत्यक्ष झाडापाशी जर तुम्ही जाऊन करणार असाल तर तिथे पण तुम्ही झाडाला छोटंसं स्वस्तिक काढू शकता. स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला अक्षता स्वस्तिकला लावून घ्यायच्या आहेत. आता बघा, जे पाणी घेतलेलं आहे आपण त्यामध्ये चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे. आता जे वडाचं झाड आहे त्याला पाच पाच बोटं हळद कुंकाची लावून घ्यायची आहे. हळद हळदीची पाच बोटे आणि कुंकवाची पाच बोटे अशी लावून घ्यायची आहेत. त्याचबरोबर अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. आणि जे आपण हळद मिसळलेलं पाणी आहे ते आपल्याला आता वडाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. जी मी इथे पद्धत दाखवते आहे तशीच पूजा तुम्हाला वडाच्या झाडाची देखील करायची आहे. पाणी अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता.
कारण बघा, पौर्णिमा ही जी तिथी आहे ती भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला आवडती तिथी आहे. त्यामुळे विष्णूंचा जप करायचा आहे, माता लक्ष्मीचा जप करायचा आहे. आता फूल वाहून घ्यायचं आहे झाडाला. आता त्यानंतर बघा, तिथलेच आपल्याला पाच असे दगड घ्यायचे आहेत. छोटे छोटे जे दगड असतात ते घ्या आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. ते तिथे झाडाच्या समोरच मांडायचे आहेत. घरी करणार असाल पूजा तर हे दगड आणा, स्वच्छ त्याची स्वच्छता करून घ्या आणि त्यानंतर एका पाटावरती हे जे पाच खडे आहेत ते मांडायचे आहेत. त्यावरती हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि प्रत्येक खड्यासमोर आपल्याला असे विडे ठेवायचे आहेत, म्हणजे जोड पानं ठेवायची. त्यावरती पूजेचं साहित्य ठेवायचे, खारीक, बदाम, खोबऱ्याचा तुकडा, सुपारी, खा खारीक, त्याचबरोबर पूजेचा बदाम, हे सर्व पाच पाच साहित्य ठेवायचे. एखादं साहित्य नसेल तर काही हरकत नाही, त्याऐवजी तुम्ही अक्षता वाहू शकता तिथे. आता प्रत्येकावरती अक्षता आपण वाहून घेतलेल्या आहेत. हळद कुंकू प्रत्येक विड्यावर वाहून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी खडे जर मिळाले नाहीत तुम्हाला असे छोटे छोटे दगड, तर फक्त तुम्ही पाच विडे जरी ठेवलेत तिथे कुंडीसमोर किंवा झाडासमोर तरी चालेल. आता बघा, आपल्याला यावरती थोडा थोडा दही भात ठेवायचा आहे. पाचही विड्यावरती दही भात ठेवायचा आहे आणि झाडापाशी पूजन करत असताना देखील या विड्यांवरती तुम्हाला दही भात हा ठेवायचा आहे. त्याचबरोबर भिजवलेली जी चणा डाळ आहे तर ती देखील तुम्हाला या पाचही विड्यांवरती ठेवायची आहे. ही तुम्ही एक तास आधी भिजवू शकता आणि नंतर पूजनासाठी ती वापरू शकता. आता फुलं आपण वाहून घेऊयात पाचही विड्यांसाठी. बघा, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक भागामध्ये थोडीफार ही पद्धत वेगळी असू शकते. तुमच्याकडे जशी असेल तशी तुम्ही यामध्ये बदल थोडाफार करू शकता. आता बघा, यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर सावित्रीची ओटी भरायची आहे. यासाठी ब्लाऊज पीस घ्यायचा आहे, शृंगाराचं साहित्य घ्यायचं आहे, जसं की पाच हिरव्या बांगड्या, त्याचबरोबर जे साहित्य मिळतं शृंगाराचं, मंगळसूत्र, हळद कुंकू ते ठेवायचं आहे, नारळ ठेवायचा आहे आणि आपल्याला अशा प्रकारे हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि आपल्याला तिथेच वडाच्या झाडाजवळच किंवा जिथे तुम्ही घरात पूजा मांडत आहात तिथेच आपल्याला अशा प्रकारे गव्हाने ओटी भरायची आहे. जे काही पूजेचं साहित्य आहे, पाच साहित्य आहे, ते आपल्याला इथे ओटीमध्ये भरायचं आहे आणि त्याचबरोबर आंब्याने देखील अशा प्रकारे ओटी भरून घ्यायची आहे. आंब्याचा अतिशय मान आहे वटपौर्णिमेच्या या व्रतामध्ये. केळ असेल तुमच्याकडे तर केळ देखील तुम्ही ओटीमध्ये ठेवू शकता आणि ही ओटी तुम्हाला तिथे झाडापाशी ठेवून यायची आहे जर तुम्ही बाहेर पूजा करणार असाल तर. त्याचबरोबर गजरा किंवा फूल एखादं लाल रंगाचं ते देखील तुम्ही ठेवू शकता.
आणि अशा प्रकारे तुम्हाला तिथे ही ओटी जी आहे ती भरायची आहे.
अच्छे अच्छे ब्रांड के
आणि वडाच्या झाडाला पण तुम्हाला आंबा अर्पण करायचा आहे, तिथे ठेवायचा आहे.
हो गया. अरे बिल तो कर लो.
आता बघा, जी दोरा नेलेला असतो आपण, तर तो आपल्याला झाडाभोवती गुंडाळायचा आहे. आता अशा प्रकारे दोरा आपल्याला सात वेळा झाडाला गुंडाळायचा आहे. प्रदक्षिणा मारायच्या सात. तुम्ही या कुंडीभोवती अशा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. झाडाची पूजा करत असाल तर झाडाभोवती सात प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. पतीच्या आरोग्यासाठी, पतीच्या प्रगतीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मनोभावे हात जोडायचे आहेत. भगवान विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर बघा, खडी साखरेचा नैवेद्य आपल्याला इथे ठेवायचा आहे झाडाजवळ. तर अशा प्रकारे आपल्याला हे वटसावित्रीचं पूजन करून घ्यायचं आहे. धूप दीप ओवाळायचा आहे.
आता अशा प्रकारे धूप दीप ओवाळून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती म्हणायची आहे, वटसावित्रीची आरती म्हणायची आहे. वटसावित्रीची आरती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे.
आता असं पूजन करून झालं झाडाचं, जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष झाडाचं पूजन करता त्यानंतर तिथेच आपल्याला पाच सवाष्णींच्या ओट्या भरायच्या आहेत, म्हणजे आंब्यानेच ओटी भरायची आहे. आंबा, गहू अशा प्रकारे तुम्ही आणि पूजेचे पाच साहित्य अशा प्रकारे तुम्ही सुवासिनींची ओटी भरायची आहे किंवा एका तरी सवाष्णींची ओटी तुम्हाला भरायची आहे. तिथे जर शक्य झालं नाही तर तुम्ही काय करायचं आहे, तर घरामध्ये आल्यानंतर तुम्हाला एका सवाष्णीची किंवा पाच सवाष्णीची, जमत असेल तर सात सवाष्णींची तुम्हाला ओटी भरायची आहे. तर अशा प्रकारे बघा, ब्लाऊज पीस घ्यायचा, त्यामध्ये गहू आणि आंबा आपल्याला ओटीमध्ये भरायचा आहे आणि पाच जे पूजेचं साहित्य आहे ते देखील या ओटीमध्ये तुम्हाला द्यायचं आहे. आणि घरी जरी तुम्ही असं पूजन केलं तरी तुम्ही घरी एखाद्या सवाशीण स्त्रीला बोलवून किंवा पाच सवाशीण स्त्रियांना बोलवून अशा प्रकारे त्यांची ओटी ही भरायची आहे. वटपौर्णिमे दिवशी सवाष्णींची ओटी भरण्याला अतिशय मान आहे, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे सवाष्णीची ओटी ही अवश्य भरायची आहे.
त्याचबरोबर जो दोरा आपण वडाच्या झाडाला गुंडाळायला नेतो तर उरलेला धागा पुन्हा आणायचा नाही, तो तिथेच ठेवायचा आहे. आणि घरी जर पूजा केलेली असेल तर ते जे साहित्य आहे, दोऱ्याची गुंडी म्हणा, ते तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. आणि जी ओटी भरलेली आहे तिथे तर ती देखील तुम्ही एखाद्या सवाष्णीला देऊ शकता. त्याचबरोबर ज्या महिला गर्भवती आहेत तर ज्यांना सहावा महिना सुरू आहे, सहाव्या महिन्यापर्यंत त्या वडाची पूजा करू शकतात तिथे जाऊन. पण सातवा, आठवा, नववा महिना जर सुरू असेल तर तुम्ही वडाची पूजा करू शकत नाही तिथे जाऊन, तर लांबून तुम्ही वडाच्या झाडाचं दर्शन घेऊ शकता किंवा घरच्या घरी वडाच्या झाडाचं चित्र काढून, रांगोळी काढून देखील तुम्ही मनोभावे वटपौर्णिमेचं पूजन करू शकतात. या दिवशी अनेक स्त्रिया उपवास करतात. या दिवशी उपवास करून पूजन झाल्यानंतर, वडाचं पूजन झाल्यानंतर तुम्ही हा उपवास सोडू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला वटपौर्णिमेचं व्रत हे आवर्जून करायचं आहे. पूर्ण मनोभावे श्रद्धेने हे व्रत करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी देखील हे वटपौर्णिमेचं व्रत किंवा पूजन करू शकता. तर व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हे व्रत कसं करायचं, पूजन कसं करायचं याची माहिती मिळेल.